सर्व मतदार बांधवांना, भगिनींना सप्रेम जय शिवा. लातूर लोकसभा मतदारसंघाच्या संबंधाने मतदान उद्याच्या 7 तारखेला होणार आहे. उद्याचा दिवस आणि रात्र आडवी आहे, रात्र वैऱ्याची आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम मतदार बंधू भगिनी आणि सेवा जनशक्ती पार्टी व शिवा संघटना यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि महाविकास आघाडीच्याही पदाधिकारी कार्यकर्त्यांना नम्र आवाहन करतो की आपण 7 तारखेचं होणारं मतदान सगळ्यांनी एकजुटीनं पंजा या निशाणीवर मतदान करून आपले महाविकास आघाडीचे लातूरचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. अत्यंत उच्च विद्याविभूषित, अत्यंत संयमी, सुसंस्कृत आणि समंजस अशा प्रकारचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा विजय हा निश्चित आहे. पण तरीही आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी तमाम मतदार बंधू भगिनींना उत्स्फूर्तपणे मतदानाच्या बूथपर्यंत नेऊन पंजा निशाणीवर मतदान करून घेऊन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रचंड विजय करावा, असं मी माझ्या वतीनं सेवा जनशक्ती पार्टीचा आणि शिवा संघटनेचा प्रमुख या नात्याने सर्व मतदार बंधू भगिनींना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.